ऑक्टोबर महिन्यामध्ये आहे नवरात्र आणि हाच ऑक्टोबर महिना मेष राशीसाठी काही खास गोष्टी घेऊन येतोय. जसं की हा काळ उच्च शिक्षणासाठी चांगला असेल, नोकरीमध्ये कामाचा ताण असेल, पण तुम्हाला तुमच्या बॉसचं सहकार्य मिळेल. तुमच्या कामाने लोक प्रभावित होतील. आणखीन काही महत्त्वाच्या घटना मेष राशीसाठी ऑक्टोबर महिन्यामध्ये घडणार आहेत. कोणत्या आहेत त्या घटना, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी ऐंशी टक्के जणांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही छोटीशी प्रेमळ विनंती ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता बोलूया मेष राशीबद्दल. मेष राशीच्या लोकांना तापट हे लेबल सहज लावलं जातं, पण त्यांच्या तापटपणामागची किंवा त्यांच्या चिडण्यामागची कारणं मात्र समोरची व्यक्ती समजून घेत नाही. कुठलीही चुकीची गोष्ट समोर घडताना मेष राशीची लोकं बघू शकत नाही आणि म्हणूनच ते त्यांचा राग व्यक्त करत असतात. तरीही मेष राशीच्या लोकांना सल्ला दिला जातो की रागावर नियंत्रण ठेवून गोष्टी जर संयमाने हाताळल्या तर परिस्थिती तुमच्या विरोधात जाणार नाही. आता बोलायचं झालं ऑक्टोबर महिन्याबद्दल, तर ऑक्टोबर महिन्यामध्ये कमी श्रमामध्ये तुम्हाला चांगल्या संधी लाभतील. महिन्याच्या शेवटी शेवटी जरा भावनिक वादळांना तुम्हाला तोंड द्यावं लागेल. जर तुम्ही अविवाहित आहात, तुमच्यासाठी स्थळं बघितली जात आहेत, तर काही चांगली स्थळं या महिन्यात तुमच्यापुढे येऊ शकतात. विवाह जुळण्याचे योग आहेत. या महिन्यात आरोग्याकडे मात्र मेष राशीच्या लोकांनी खास लक्ष द्यायचं आहे, कारण महिन्याच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला प्रकृतीच्या काही तक्रारी जाणवू शकतात आणि त्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलं तर त्या वाढू शकतात. म्हणून जिथे जिथे गरज भासेल तिथे तिथे डॉक्टरांकडे जाऊन डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे आणि औषध उपचार घ्यायचे आहेत. आर्थिकदृष्ट्या उत्पन्न चांगलं असेल. तुमचे काही खर्च मात्र असे असतील जे तुम्हाला त्रास देऊ शकतात, पण तुम्ही जरा पैशाचं व्यवस्थापन केलं, आवक आणि खर्च यांचा चांगला ताळमेळ घालण्याचा प्रयत्न केला तर हा महिना आर्थिकदृष्ट्या चांगला जाईल. नोकरीचा विचार करता नोकरीत तुम्ही परिश्रम करताना दिसाल. काही मुद्द्यांवरून तुमचे वरिष्ठांशी वाद सुद्धा होतील, परंतु काम चांगलं करत राहा, कारण तुमच्या कामाची प्रशंसा सुद्धा तुमचे वरिष्ठ याच महिन्यात करतील. त्यामुळेच नोकरीत तुम्हाला चांगले परिणामही मिळतील. विरोधकांपासून मात्र तुम्ही व्यवसाय करत असा नाही तर नोकरी करत असा, सावध राहण्याची गरज मेष राशीच्या सगळ्याच लोकांना आहे. व्यवसाय करणाऱ्या जातकांना हा महिना चांगला दिसतोय. तुमच्या अपेक्षा पूर्ण होऊ शकतात आणि तुम्ही यशाच्या मार्गावर पुढे जाताना दिसाल. तुमच्या व्यवसायात प्रगती होईल. विद्यार्थ्यांना काही कठीण आव्हानांचा सामना करावा लागू शकतो, पण या आव्हानांचा सामना करत असताना सुद्धा तुमची मेहनत तुम्हाला यश मिळवून देईल. कौटुंबिक जीवनामध्ये काही चढ उतार बघायला मिळतील, म्हणजे काही आनंदाचे क्षण, त्याचबरोबर काही थोडासा तणाव सुद्धा या महिन्यात तुम्ही अनुभवाल. एकंदरीत जर विचार केला तर कुछ खट्टा कुछ मीठा असा हा महिना तुमच्यासाठी असेल. तसं तर ऑक्टोबर महिन्यात मेष राशीची लोकं ऊर्जा आणि उत्साहाने भरलेली असतील. नवीन कामं सुरू करण्यासाठी हा काळ उत्तम आहे. करिअरच्या प्रगतीसाठी सुद्धा संधी मिळतील. विशेषतः जर तुम्ही सर्जनशील क्षेत्रामध्ये असाल तर तुम्हाला या संधी खास लाभ करून देतील.
अतिकामामुळे आणि घरातल्या जबाबदाऱ्यांमुळे तुम्हाला थोडासा तणाव जाणवेल, नाही असं नाही, पण त्यासाठी तुम्हाला स्वतःसाठी थोडा वेळ काढावा लागेल या महिन्यामध्ये. मॉर्निंग वॉक करा किंवा स्वतःसाठी वेळ काढून एखादा छंद जोपासा. रोजच्या धकाधकीच्या जीवनातून असं एखादं काम करा जे तुम्हाला आनंद मिळवून देईल. छंद जोपासा, त्यामुळे तुमचं मन फ्रेश होईल आणि तुम्ही तुमचं काम चांगल्या पद्धतीने करू शकाल. एका ब्रेकची गरज तर सगळ्यांनाच असते, ही गोष्ट या महिन्यामध्ये मेष राशीच्या लोकांनी लक्षात ठेवायची आहे. पूर्णतः कामामध्ये स्वतःला झोकून देण्याआधी स्वतःच्या शरीराला रिकवर होण्यासाठी, ऊर्जा एकत्र करण्यासाठी सुद्धा वेळ द्यायचा आहे. म्हणूनच मेष राशीच्या लोकांनी आरोग्याची काळजी घेणं ह्याला प्रथम प्राधान्य ऑक्टोबर महिन्यामध्ये द्यायचं आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये मेष राशीसाठी आणखीन एक चांगली गोष्ट घडू शकते, ती म्हणजे तुमच्यामध्ये नेतृत्वाची क्षमता असते आणि त्या क्षमतेला वाव या महिन्यामध्ये मिळू शकतो. कलात्मक प्रकल्पांचा पाठपुरावा करण्यासाठी किंवा तुमच्यामध्ये असलेल्या प्रतिभेचं प्रदर्शन करण्यासाठी सुद्धा हा काळ उत्तम आहे. फक्त तुमचा अहंकार थोडासा बाजूला ठेवा, नवीन दृष्टिकोनातनं काम करा, यश नक्कीच तुम्हाला मिळेल. मंगळ हा ग्रह मेष राशीचा अधिपती आहे आणि म्हणूनच मंगळाशी संबंधित वस्तूंचं दान करणं मेष राशीसाठी चांगलं मानलं जातं. यामध्ये मग लाल कपडे असतील किंवा सोनं, तांब्याची भांडी, केशर, कस्तुरी यांचा समावेश आहे. तुमच्या खिशाला जे परवडेल त्या गोष्टींचं दान तुम्ही करू शकता. त्याचबरोबर मंगळाची ऊर्जा मेष राशीच्या लोकांना ऊर्जा देत असते आणि म्हणूनच मेष राशीची लोकं कुठलीही गोष्ट करायला अगदी उत्साही असतात. याच मंगळाची ऊर्जा वाढवण्यासाठी खिशामध्ये लाल रुमाल ठेवण्याचा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय मेष राशीच्या लोकांना सांगितला जातो. त्यामुळे मंगळाची स्थिती मजबूत होते आणि मंगळ ग्रहाचे लाभ तुम्हाला मिळतात. गणेशाची उपासना सुद्धा सर्व अडथळे दूर करणारे ठरते. जर मेष राशीच्या लोकांना काही अडथळे त्यांच्या कामात येत असतील किंवा घरात काही अडथळे येत असतील तर श्री गणेशाची उपासना करावी. त्यासाठी दर बुधवारी गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण कराव्या. त्याचबरोबर मोदक किंवा लाडूचा नैवेद्य सुद्धा दाखवावा. संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात कापूर जायला पाहिजे, त्यामुळे सुद्धा सगळी नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. मित्रांनो, जर तुम्ही कुठल्या अडथळ्यांना सामोरे जात असाल तर यापैकी कुठलाही एक उपाय करून बघा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.